श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. एक भूत एका बाईच्या अंगात येऊन श्रींना भेटत असे. श्री कर्नाटकात जावयास निघाले तेव्हा सर्वांचा निरोप घेऊन झाल्यावर श्रींनी त्या भूताचा पण निरोप घेतला. तेव्हा ते भूत श्रींना म्हणाले, महाराज, आपण इतके दिवस बाहेरगावी जाणार, मला दर्शनावाचून चैन पडत नाही, तरी आपण लवकर परत या. ज्या बाईच्या अंगात ते भूत येई तिचा भाऊ म्हणाला, महाराज, आपण त्या भूताला फार लाडावून ठेवले आहे, त्यामुळे ते शेफारून जाऊन ताईला छळते. त्यावर श्री म्हणाले, ते भूत काय म्हणाले ते ऐकलेस का? खरे म्हणजे बद्ध जीव ही दशा काय असते हे जर कळले तर त्याच्या व तुमच्यात तसा फरक नाही. ते मला जे म्हणाले तसे तुमच्यापैकी एकानेही कोणी म्हटले नाही. मग बद्ध दशेतून मोकळे व्हायची तळमळ कोणाला जास्त आहे? माझी अडचण वेगळीच आहे. बद्ध जीव या दृष्टीने ते भूत व तुम्ही सारखेच आहात. पण मला सारखेच तुमच्यात राहायचे असल्याने मला तुम्हास तुम्ही भूते आहात असे म्हणताही येत नाही. उलट सर्वांना मान देऊन वागवावे लागते. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.